मंगळागौरी, जय देवी मंगळागौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळागौरी.
गौरी
मध्ये गवर बाई मंगळा गवर, गौरी मध्ये गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी जाया करूया जागर. चला ग चला, आता घागर घेऊ, घागर घुमू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागर शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे. चला आता आपल्या फुगड्यांचे प्रकार दाखवूया. साधी फुगडी घ्या. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊ फुगडी उदा फुगडी स्पर्धा. चला बस फुगडी घ्या आता, बस फुगडी घ्या चला.
हत्तीच्या
जास्वंदीवर बस तारिका जरी तारिका, बस फुगडी घाले माझी नऊवारी लाल, नऊवारी लाल.
चला आता छानसं फुलपाखरू येऊ दे. चला.
खोल खोल विहिरीचे जर जर चिरे, जर जर चिरे, आमची बुगडी गर गर फिरे, गर गर फिरे.
चला आता आपल्याला लोणी काढायची आहे, श्रीकृष्णांना हवंय. चला लोणी काढायला घ्या. चला बाळ लोणीची वाट बघतोय. चला.
घुसळ ग घुसळ, काढ ग, गावती ठेव ग, मला जप ग जप ग, आरोग्याची काळजी घे ग घे ग.
आता आपल्याला श्रावण महिन्याचं छानसं सुंदर असं गाणं आहे, कमळ कमळ झुला, कमळ झुला. पाऊस पडतोय, कमळ झुला करा.
नाचरा जरासा नाचरा, श्यामल साजिरा, श्रावण आला. नाचरा नाचरा जरासा नाचरा, सुंदर साजिरा, श्रावण आला. पाऊस कोमल पाऊल टाकीत, भिजल्या मातीत श्रावण आला.
चला आता खडकावरचं झुळझुळ पाणी पाऊस पडल्यामुळे दाखवा. चला झुळझुळ पाणी किती छान वाहतंय.
खडकावरच झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं, खडकावरच झुळझुळ पाणी ग बाई अडवलं. आला होता धीर माझा त्याने ग बाई अडवलं. आला होता धीर माझा त्याने ग बाई अडवलं. पाणी अडवून रान भिजवून सोन ग बाई पिकवलं. आणि पिकवून रान बाई अडवलं. आला होता घरधनी माझा त्यानी घरट बांधिल. आला होता घरधनी माझा त्यानी घरट बांधिल.
आता सरसर गोविंदा, ह्याला झिम्मा, लाडू झिम्मा सुद्धा म्हणतात हो. याच्याशिवाय आपली फुगडी मंगळागौर पूर्ण होतच नाही. सरसर गोविंदा.
1 2 3 4, 1 2 3 3 4. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा बार आमच्या वेण्या झाल्या लाल. एक वेणी मोकळी सोनाराची साखळी. घडव घडव रे सोनारा, मातीत मोल्यांचा डोलारा. डोलाराला खिडक्या, आम्ही बहिणी लाडक्या.
चला आता आपल्या रोजच्या वापरातल्या लाटणं आणि करवंट. करवंटीचा वापर किती छान केलाय बघा, लाटण्याचा वापर छान केलाय. घ्या, चला मैत्रिणी लवकर घ्या. चला चला जोडी लावा.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या माझ्या सारंगी पेट्या, सारंगी पेट्या, सारंगी पेट्या.
चला किकीचं पान करा. चला चला.
किकीचं पान बाई की सागर माझा सुसू. किकीचं पान बाई की सागर माझा सुसू. केळीच्या पानावरी वामन देवा हो तू. बाई.
खी खी सागर मासा सू सू, चिंच पानबाई खी खी सागर मासा सू सू.
आता पाऊस पडल्यामुळे किती छान लाटा येतील बघा. चला लाटा येऊ, सुंदर अशा लाटा येऊ दे.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
आता सासवा सुनांचं किती खोडकर नातं असतं, ती छानशी गंमत पाहू.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, हातातल्या बांगड्या काय ग केल्या, काय ग केल्या?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात बहिणीला दिल्या, बहिणीला दिल्या.
अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, हातातले तोडे काय ग केले, काय ग केले?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई? भावाच्या लग्नात बहिणीला दिले, बहिणीला दिले. काय ग? चला सोमू गोमू घ्या, जोडी घ्या आपापली. चला सोमू गोमू. आपल्याला वेळेचं बंधन आहे याचं भान ठेवा. पटकन आपली जोडी पकडा.
सोमू
गोमू सोमू गोमू सोमू गोमू
गोमू सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू.
आटुष्य पान करा आता. चला लवकर. अगं माझ्या मैत्रिणी लवकर करा. आटुष्य पान.
हटूश पानबाई,
हाटूश पानबाई हाटूश, हाटूश पानबाई हाटूश, हाटूश पानबाई हाटूश, गोड नटूश नटूश.
गोड बाई
चला आता आपली होडी येऊ दे, पाऊस आलाय ना. चला आपल्याला होडीने जायचं आहे आता. आता माझी होडी किती छान डोलेल बघा.
मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यामंदी बंदराला करते ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा.
चला आपल्या आता विष्णुदेवाला फार प्रिय असणारं कमळ करा.
डिसेंबर 4-5 यांच्याकडे यायला लागेल, मंगळागौर घ्यायचे.
चला ग, आपल्याला समतोल ठेवायचा आहे संसाराचा.
कमळ फुगडी खेळ.
फुगडी खेळूया खेळूया, कमळ फुगडी खेळूया खेळूया, संसाराचा समतोल राखूया राखूया, संसाराचा समतोल राखूया राखूया. हम्म हम्म हम्म.
रामकृष्ण हरी माऊली.
संजीव सरांनी चहूकडे दरवळला मातीचा सुवास, साईनगर वहाळमध्ये साजरी करूयात मंगळागौर खास. खरंच ताई, म्या माता भगिनी खूप छान असं नृत्य सादर केलं आहे.